नाशिकमध्येचे आमदार देवयानी फरांदे यांनी गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात अनेक विकासाभिमुख उपक्रम राबविले असून रस्ते अभ्यासिका उद्यान सभा मंडप बस स्टँड अशा विविध विकास कामांना आमदार देवयानी फरांदे यांनी प्राधान्य दिले नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात विकास कामांबरोबरच धार्मिक स्थळांचाही कायापालट करण्याचा असलेला माणस देवयानी फरांदे यांनी प्रत्यक्षात उतरविला आहे निमित्तानं जुन्या नाशिक येथील दत्तोबा मठ विठ्ठल मंदिर आणि संत सावता महाराज मंदिर अशा दोन्ही मंदिरांच्या नूतनीकरणाच्या कामाचा शुभारंभ श्रीक्षेत्र अरण येथील श्री संत सावता महाराज यांचे वंशज हरिभक्तपरायण सावता महाराज वसेकर यांच्या हस्ते करण्यात आले प्रारंभी एक कोटी चौवेचाळीस लाख रुपये निधीची तरतूद दत्तोबा मठ विठ्ठल मंदिराच्या नूतनीकरणासाठी मंजूर करण्यात आली आहे या कामाचं भूमिपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले यावेळी सदानंद वनमाळी लिंबाजी वनमाळी सुभाष वनमाळी अशोक वनमाळी सुनील पहाडी हेमंत पहाडी अंबादास सुतसोनकर ज्ञानेश्वर वनमाळी तुलसीदास पहाडी यांच्यासह समस्त पहाडी वनवाळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते यानंतर चव्हाटा येथे एकशे बासष्ट वर्षांपूर्वी स्थापन करण्यात आलेल्या श्री संत सावता महाराज माळी यांच्या मंदिराचंही नूतनीकरण करण्यात येणार असून हरिभक्तपरायण सावता महाराज वसेकर यांच्या हस्ते सावता महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून महाआरती संपन्न झाली यावेळी हरिभक्तपरायण साखरचंद महाराज लोखंडे भिडेवाडा आंदोलक अमर हजारे मधुकर जुन्नरे अशोक कमोद नितीन कानडे गोविंद विधाते शंकर कमोद शंकर मोटकरी भगवान शिंदे पोपट जगझाप निकप यांच्यासह माळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि तेही संत शिरोमणी सावता महाराजांच्या वंशजांच्याकडून त्याचा भूमिपूजन सोहळा होतोय मला असं वाटतंय की आमदार झाल्यानंतर अनेक कामं केली अनेक कामं केली ती सांगायची झाली तर दोन तास तीन तास लागतील महाराज पण आजचा दिवस माझ्या जीवनातला हा अविस्मरणीय क्षण आहे त्याचं कारण आहे की आमचा चवाटा हे जुन्या नाशिकमधलं चळवळीचं ठिकाण आणि त्या ठिकाणी एकशे बासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेल्या ह्या मंदिराचा साठी मला निधी उपलब्ध करून देता आला ह्या मंदिरासाठी अनेक कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी काम केलं त्याच्यामध्ये म्हणजे एकशे पासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे मंदिर ह्या मंदिरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साईबाबा आणि संत गाडगे महाराज ह्यांचे देखील पदस्पर्श ह्या मंदिराला लाभलेले आहे पावन पावनभूमी एवढी पवित्र भूमी आणि ह्या पवित्र भूमीच्या जीर्णोदराच भाग्य महाराज मला लागलं मला असं वाटतं मागच्या मी चांगले पुण्य केले असतील त्यामुळे पंढरीने पंढरीनाथाने माझ्याकडनं खूप चांगलं कर्म करून घेतलेलं आहे मला त्याचा खूप आनंद होतोय मला जुनं नाशिक हे आमचं मंदिरांचं गाव आणि तुम्हाला सांगते की मी आमदार झाल्यापासून या आज कोटी लाखाचा निधी देतोय झाल्या मंदिरासाठी आमचे समाजाचे सगळे लोक माझ्या पाठीशी असायचे आणि ते सांगायचे की ताई ह्या ठिकाणी आपण आम्हाला निधी द्यावा त्याच्यासाठी आपण जवळपास सव्वा कोटी रुपयाचा निधी या मंदिरासाठी दिला आहे मला या ठिकाणी मागच्या बाजूला संत नामदेवांचं आणि विठ्ठलाचं एक मंदिर आहे शिंपी समाजाचं त्याच्यासाठी आपण जवळपास एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे भोई गल्ली मधल्या आमच्या मंदिरात निधी दिलेला आहे त्याच्यानंतर कुंभार समाजाच्या मंदिरासाठी आपण देवीचं पेशवेकालीन मंदिर ह्या ठिकाणी आहे भारतामध्ये देवीची दोनच मंदिर साडेतीनशे वर्ष जुनं मंदिर आहे त्याच आपण जीर्णोद्धार करतोय अजून एक आनंदाची गोष्ट कि सर्व संतांमधले श्रेष्ठ सावता महाराजांच्या आज मंदिराचं भूमिपूजन होत असताना मला इथं आनंदाने एक गोष्ट सांगावीशी वाटतीये कि आपल्या उपनगर भागामध्ये आपण रामदास स्वामी समर्थांचं मंदिर जे आहे जे साडेतीनशे चारशे वर्ष पूर्वीच मंदिर आहे रामदास स्वामी समर्थांचं आणि नाशिकचा जुना इतिहास आहे गोदावरी आणि नंदिनीच्या संगमावरती उभं राहून त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या करून आम्हाला दासबोध आणि मनाचे श्लोक दिले ट्रस्ट आणि ट्रस्ट यांच्या वतीनं आजचा पूजनाचा सोहळा संपन्न होत असताना त्या नाशिक शहराच्या कार्यसम्राट आमदार लेख आदरणीय फरांजे त्याचप्रमाणे या सर्व मंडळाचे कार्यकर्ते प्रामुख्यानं या भूमिपूजन सोहळ्याकरता श्री क्षेत्र आरण येथील संत शिरोमणी सावता महाराज यांचे सतराव्यांश हरिभक्तीपरायण सावता महाराज त्याचप्रमाणे भिलेवाड्यातील ज्यांनी कार्य क्षेत्रामध्ये काम केले असे आमचे मित्र अमर हजारे आणि सर्व कार्यकर्ते या पूजन उपस्थित राहिलेत पाहिलं तर या क्षेत्रामध्ये काम करत असताना देवेनीताईंनी आता जी माहिती दिली आपण सर्वांनी ती ऐकली खरं त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे मी मागाशी सांगून गेलो समर्थांची व्यक्ती आहे सामर्थ्य आहे चळवळीचे जे जे करील परी अधिष्ठान पाहिजे देवाचे ज्याच्या जीवनामध्ये देवाचं अधिष्ठान असतं त्याला ते कार्य सोपं जातं आणि अशाच प्रकारे या नाशिक शहरातील जुनी मंदिरे जी आहेत ती सर्व देवेताईंनी अतिशय मोठ्या अंतकरणाने सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या नाशिक शहरातील प्रभू रामचंद्रांची ही भूमी आहे महादेवांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये त्यांचं अनमोल कार्य आहे आणि त्यांच्या या कार्याचा गौगवा या क्षेत्रातील सर्व लोकांनी केला त्यांच्या उपस्थितीमध्ये सावता महाराजांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यकाळ संपन्न झाला या प्रसंगी बाजीराव तिडके माजी नगरसेविका अर्चना थोरात भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव सुनील देसाई तेजश्री काठे मिलिंद भालेराव अनिल भालेराव चंद्रकांत थोरात दिनकर जानमाळी भारती शेलार सुनील फरांदे आदी उपस्थित होते प्रतिनिधी उमेश अवणकर दिशा न्यूज नाशिक